शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. टिंबटिंब काळात पाठांतर हे फायदेशीर ठरते. अध्ययनाच्या सुरुवातीला, अध्ययनाच्या शेवटच्या, अध्ययनाच्या सुरुवातीला आणि शेवटी, संपूर्ण अध्ययनाच्या. बरोबर उत्तर बी. अध्यापनाची यशस्वीता टिंबटिंबमध्ये असते. विद्यार्थ्यांना शिकवण्यात, विद्यार्थ्यांनी स्वतः शिकण्यात, विद्यार्थ्यांनी सर्व विषय शिकण्यात, परीक्षेतील निकालात. बरोबर उत्तर बी. अध्यापन ही टिंबटिंब प्रक्रिया आहे. अनौपचारिक, अविकासात्मक, विकासात्मक, वरील सर्व. बरोबर उत्तर सी. महात्मा गांधींच्या मूलोद्योगी शिक्षण योजनेत टिंबटिंब महत्त्व होते. कृतीद्वारे शिक्षण, शिक्षणाद्वारे कृती, व्यावसायिक शिक्षण, क्रीडा शिक्षण. बरोबर उत्तर ए. अध्ययन ही टिंबटिंब तर अध्यापन ही टिंबटिंब आहे. अखंडित प्रक्रिया, खंडित प्रक्रिया, खंडित प्रक्रिया, अखंडित प्रक्रिया, स्थिर प्रक्रिया, अस्थिर प्रक्रिया, कृत्रिम प्रक्रिया, नैसर्गिक प्रक्रिया. बरोबर उत्तर डी.